ठाण्यात वाहतूक पोलिसांकडून चालकांच्या हातात संदेशपर बँड बांधत जनजागृती. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी ठाणे पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आले आहे. एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर ठाणे शहर वाहतूक पोलिसांच्या वतीने विविध प्रकारे जनजागृती करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून आज सकाळपासून वाहतूक पोलिसांच्या वतीने सिग्नलवर उभे राहून नागरिकांना मद्य पिऊन गाडी चालवू नका असे संदेश देणारे बँड हातामध्ये बांधण्यात येत आहे. मद्यप्राशन करून वाहन चालवताना आढळल्यास कारवाई करण्यात येणार आहे.
थर्टी फर्स्ट आहे, त्यावर ट्रॉफिक विभागातर्फे अ, वे वेगवेगळ्या पॉईंटवर आम्ही अ, जे लोक रूल्स फॉलो करत नाही, ट्रॉफिकचे रूल फॉलो करत नाही, त्यांना रूल फॉलो करण्याबाबत आवाहन करत आहे. त्याचप्रमाणे कोणीही अ, दारू पिऊन वाहन चालवू नये, ज्याच्यामुळं अ, त्यांच्या जीवित जीविताचं हा- अ, नुकसान होऊ शकतं, त्यांचं जीविताचं खेळलं जाऊ शकतं. त्याचप्रमाणे इतरांनासुद्धा इजा होते, त्यांचाही जीव जाऊ शकतो. त्यामुळं त्यामुळं त्यांना आम्ही जागृत करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि सेफ्टी बेल्ट त्यांना देतो आहे. त्याचप्रमाणे जे ट्रॉफिक रूल आहे ते त्यांना त- समजावून सांगत आहोत.